Amravati शहरातील चार वर्षीय बालक नयन लुनियाचे सतरा फेब्रुवारीला अतिशय प्लॅनिंगने अपहरण करण्यात आले होते. कोणताच सुगावा नसताना मात्र amravati शहर पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासातच नयन आणि आरोपींना ताब्यात घेतले. ही शोध मोहीम अतिशय चॅलेंजिंग पद्धतीने स्वीकारून पोलिसांना यश प्राप्त केले. या घटनेत नयनच्या सावत्र आजीच मुख्य सूत्रधार असल्याने पोलिसांनी गूढरहस्य बाहेर काढले आहे. सर्व आरोपींना पोलीस खाक्या दाखविताच अपहरणाचे सत्य बाहेर आले आहे. नयनची सावत्र आजीच या घटनेची मुख्य सूत्रधार असल्याने तिने लाखो रुपये हडपण्याच्या इराद्याने आपल्या माहेरी असलेल्या महिला आणि इतर टोळीला अपहरणाची सुपारी दिली होती. तब्बल पाच करोड रुपयाची खंडणीसाठीच हे प्रकरण घडल्याचे पोलीस माहितीवरून समोर आले आहे. नयनच्या सावत्र आजीनेच नगर येथील आरोपी अज्जू आणि मुले किडनॅपर सक्रिय असलेल्या टकल्या उर्फ इसारला सुपारी दिली होती. या घटनेत टकल्या उर्फ इसारला पोलीस येण्याची माहिती झाली असता तो फरार झाला आहे. तो मुंबईत पळून गेल्याची माहिती प्राप्त झाल्याने त्याला ताब्यात घेण्यासाठी amravati पोलीस टीम मुंबईला रवाना झाली आहे. अपहरण प्रकरणात दोन महिलासह इतर चार आरोपींना न्यायालयाने अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मुख्य सूत्रधार टकल्याला ताब्यात घेतल्यानंतर या अपहरण प्रकरणाचे आणखी गूढ रहस्य समोर येण्याची शक्यता आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.